राज्यातील उपमुख्यमंत्र्यांच्या दोनच खुर्च्यांचा खेळ, एकनाथ शिंदे उजवे तर अजितदादा डावे उपमुख्यमंत्री. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तासूत्रे हाती घेतल्यापासून ते महाराष्ट्रातील फार काळ राहणार नाहीत असं एक सोयीचं नरेटिव्ह महायुतीमधूनच मांडलं जात आहे. फडणवीस दिल्लीला जाणार आणि एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसणार ही या नरेटिव्हची मुख्य दिशा राहिली. सत्तेची आस राजकारणामध्ये प्रत्येकाला असते. सत्तेची हाव मात्र माणसाला कोणत्या थराला घेऊन जाईल हे सांगता येत नाही. ज्या महासत्तेमुळे शिवसेनेमध्ये ऐतिहासिक उठाव करण्याची ताकद मिळाली त्याच महासत्तेच्या निवृत्तीची स्वप्ने शिवसेनेला पडू लागली. त्यातूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी वयाची 75 वर्ष पूर्ण होताच निवृत्त होतील आणि केंद्रामध्ये होणाऱ्या फेरबदलामध्ये फडणवीस दिल्लीला जातील. मग मुख्यमंत्री कोण? आपणच. हे एकनाथजी नरेटिव्ह हे सतत कानी पडत असून खुलासा करण्याच्या भानगडीमध्ये फडणवीस कधीच पडले नाहीत. हे नरेटिव्ह खोडून काढण्याचा साधा प्रयत्नही त्यांनी केला नाही. महायुतीचे सरकार येऊन 100 दिवस झाले. कांट्यांच्या आणीवर वस्ती 3 गाव 2 ओसाड 1 वसेचिना या ज्ञानदेवांच्या भारुडाचा प्रत्यय या 100 दिवसांमध्ये सतत येत राहिला. एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री म्हणून बसणे उठणे हे कठीण चाललेले आहे. यामुळे फडणवीसांच्या उजव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकाच्या आणि अजित पवारांच्या उजव्या बाजूला तिसऱ्या क्रमांकाच्या खुर्चीवर आपण कसे दिसू ही कधी दुसऱ्या तर कधी तिसऱ्या क्रमांकाची चिंता शिंदे यांना कायम सतावत आहे. दुसऱ्या किंवा तिसऱ्या खुर्चीमध्ये आपण कमीत कमी दिसू याची काळजी ते घेत आहेत. बैठकांना कितीही दांड्या मारल्या तरी काही प्रसंग अपरिहार्य असतात आणि अशा प्रसंगी असले तरी तसे थोडेच घडणार आहे. शेवटी असे काहीही घडणार नाही हे जाहीरपणे सांगताना फडणवीस यांनी एका उत्तरात 2 प्रश्न सोडवले. एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून पुन्हा मुख्यमंत्री होतील का या प्रश्नाचे उत्तर नाही असंच मिळालं. दादरच्या कॅफेमध्ये भाजप नेते कितीही वेळा चहा कॉफीला जाऊ दे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे महापालिका निवडणुकांमध्ये तरी महायुतीचा घटक पक्ष म्हणून लढणार का या प्रश्नाचेही उत्तर नाही असंच मिळालं. एका जाहीर मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पक्ष देईल ती जबाबदारी मी पार पाडतो. मला मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं, मी झालो. आता मला मुख्यमंत्री हो म्हणून सांगितलं, ती जबाबदारी मी पार पाडतोय. मी दिल्लीकडे डोळे लावून बसलेलो नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच 75 हे राजकीय निवृत्तीचं वय ठरवलेलं आहे. पण मोदींना निवृत्त व्हावं असं वाटलं तरी पक्षाने ते ऐकलं पाहिजे. भारतीय जनता पक्ष मोदींना निवृत्त होऊ देईल असं वाटत नाही. उलट 2029च्या सार्वत्रिक निवडणुकांमध्येही मोदींनीच नेतृत्व करावं असं पक्षाला वाटतं. फडणवीस यांच्या उत्तराचे सार काय? एकाच वेळी दिल्लीत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सत्ता समीकरणे बदलतील या आशेवर दिवस रात्र जागरण करण्यामध्ये अर्थ नाही, असाच मेसेज फडणवीसांनी महायुतीतल्या उजव्या सहकार्याला दिला.
आता यापुढे तरी मांडलेल्या खुर्च्यांमध्ये माणसे आदबशीर बसलेली दिसावीत, कारण या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दोन वेळा खुर्च्यांना खुर्च्या भिडल्या. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या शेजारी एकनाथ शिंदे बसतात, तिथे काही वेळ अजित पवार बसलेले दिसले आणि नाना पटोले यांनी सरकारमध्ये काही बदल झाला असेल तर सभागृहामध्ये कळू द्या म्हणत चिमटा काढला. विरोधी पक्षनेत्यांच्या जागेवर ठाकरे गटाचे अजय चौधरी म्हणून शंभूराजे देसाई यांना हिणवले आणि त्यामुळे शिंदेच्या जागेवर बसलेले अजित पवार नानांना दिसले. हा तसा प्रसंगनिष्ठ संघर्ष असला तरी महायुतीमध्ये खुर्च्यांचा संघर्ष आहे हे फडणवीस यांनीही मान्य केलं आणि हसत सांगितलं की आमच्यात खुर्च्यांची अदलाबदल होत असते. याचे मूळ अधिवेशन पूर्व पत्रकार परिषदेमध्ये उडालेल्या खुर्च्यांच्या चकमकीत आहे. पत्रकार परिषदेमध्ये खुर्च्यांची चुकून अदलाबदली झाली आणि एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांना ऐकवलं, तुमची उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची फिक्स आहे, आमच्या दोघांमध्ये मात्र अदलाबदल होते. अजित पवार म्हणजे प्रॅक्टिकल नेता असं प्रमाणपत्र फडणवीस यांनीच देऊन ठेवलं आहे. या प्रमाणपत्राला अजित पवारांनीही शिंदे यांना त्यावर तिथेच सुनावलं, तुम्हालाच तुमची खुर्ची सांभाळता आली नाही, आता मुख्यमंत्री पदाची खुर्ची सांभाळायची तर उठाव करून पळवलेली शिवसेना भाजपमध्ये विसर्जित करण्याची, तसा पुणे करार करण्याची कल्पनाही शिंदे यांच्या मनाला शिवत नाही. अर्थात ही अडचण शिंदे अजित पवारांनाच का हे ऐकवतील? या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी जाहीर मुलाखतीमध्ये नजीकच्या राजकारणाचा किमान अंदाज दिला आहे. 2019 पासून उद्धव ठाकरे यांनी सर्व संबंध तोडून टाकले. आमच्या गाठीभेटी होत नाहीत, कधी समोर आलो तर एकमेकांकडे पाहून आम्ही हसतो इतकंच, असे सांगत माध्यमांनी निर्माण केलेली उद्धव भाजपची जवळीक फडणवीसांनी निकालामध्ये काढली. त्याचवेळी भाजप नेत्यांच्या भेटीचा फोन आला की दादरच्या कॅफेमध्ये चहाचे आधण ठेवणाऱ्या राज ठाकरेंना महायुती मात्र जागा नाही असेही सांगून टाकले. तसेच फडणवीस म्हणाले, राज ठाकरेंचं आणि माझे चांगले संबंध आहेत, मात्र मनसे महायुतीचा चौथा घटक होऊ शकणार नाही. आता जागाच उरलेल्या नाही. आम्हाला तिघांनाच खुर्च्या बसवताना अडचणी होत आहेत. आता चौथा भिडू शक्यच नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद आज तरी रिक्त नाही, ते पुढच्या काळातही रिक्त होण्याची शक्यता नाही. त्यामुळे महायुती सरकारमधील दोन उपमुख्यमंत्र्यांना सत्तेमध्ये संगीत खुर्चीच खेळायची असेल तर त्यांना ती त्यांच्याच दोन खुर्च्यांभोवती खेळावी लागेल. फिरून फिरून ते आपल्याच खुर्चीवर बसतील आणि फार तर एकमेकांच्या खुर्चीमध्ये बसतील, पण त्याने या उपमुख्यमंत्र्यांचा क्रम मात्र बदलणार नाही. एकनाथ शिंदे उजवे आणि अजित पवार हे डावेच उपमुख्यमंत्री असतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दामधून हे क्रम आता अधोरेखित झाले आहेत. देवाने आखून दिलेला हा क्रम कोण बदलू शकेल का?